गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
चांदूर बाजार तालुक्यातील फुबगाव सैदापूर येथील दिवाळीच्या सुट्टीमध्ये मामांच्या गावामध्ये आलेल्या चिमुकल्यांनी व गावातील युवकांच्या मार्गदर्शनात छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेल्या किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती बनवून दिवाळीनिमित्त गावांमध्ये आगळावेगळा उपक्रम दिवाळीच्या औचित्यावर साकार करण्यात आला. हा उपक्रम दिवाळीपूर्वी सुरुवात करण्यात येते. गेल्या बारा वर्ष बारा वर्षापासून शैलेश किटुकले यांच्या मार्गदर्शनात ही परंपरा जपल्या जात आहे. गावातील काही मुले यांच्या मार्गदर्शनामध्ये दरवर्षी हे किल्ले बनवण्याकरता सुरुवात करतात. मोबाईलपासून लहान मुले दूर राहिले पाहिजे व छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास माहीत व्हावा या उद्देशाने या विचारातून हा कार्यक्रम आयोजित केला जातो. चिमुकल्यांसोबत विविध मान्यवर या उपक्रमात सहभागी होतात. गडकिल्ले निर्मितीच्या संकल्पनेतून छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घरोघरी पोहोचवण्याच्या उद्देशाने हे आयोजन केले जात असल्याची माहिती शैलेश किटुकले यांनी दिली. चांदूर बाजार तालुक्यातील फुबगाव सैदापूर या गावी असलेले शैलेश किटुकले व गावातील चिमुकल्यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमात नैतिक ठाकरे, आनंद ठाकरे, अर्णव ठाकरे, अमय किटुकले, मृदंग किटुकले, शाहिल किटुकले, सौरभ किटुकले या चिमुकल्यांनी सहभाग घेतला होता. सुयोग गोरले, अध्ययन समाचार लाईव्ह, चांदूर बाजार.
Audio Jungle.